नमस्कार, मी अक्षता स्वागत करते तुमचं आपल्या यूट्यूब चॅनेलवर. थांबा थांबा, आज आपण वय नाही तर आठवणी मोजणार आहोत. Welcome to our kitty party. आणि आजची थीम आहे चाइल्डहूड म्हणजेच बालपण. आज सगळ्या बायका पुन्हा एकदा लहान मुली झाल्यात. आम्ही या किटी पार्टीमध्ये खूप साऱ्या गप्पा मारतो, मस्ती करतो, Games खेळतो, खूप एन्जॉय करतो. जर तुम्ही पाहत असाल तर आम्ही आता गेम खेळतोय. तर गेम असा होता की एक नाणं तुम्हाला चिमट्यामध्ये उचलायचं होतं आणि डाईस रोल करायचा होता आणि डाईसवरती जेवढे नंबर्स येतील तेवढे वाटाणे तुम्हाला त्या कॉईनवरती कलेक्ट करून ते एका वाटीमध्ये कलेक्ट करायचे होते. ॲट the end ज्याचे वाटाणे प्लस कॉईन जास्त होतील तो या गेमचा विनर ठरेल. तर अशा प्रकारे या गेममध्ये आम्ही दोन विनर्स काढत असतो आणि त्या दोन विनर्सला at the end cash prize दिलं जातं. हा एक गेम झाला. यासोबत आम्ही अजून 2-3 गेम खेळत असतो, तर ते कोणते आहेत ते देखील मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवतच आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आज आपण सुंदर ड्रेस, लिपस्टिक, ॲक्सेसरीजमध्ये आहोत, पण आपल्या आतमध्ये तीच दोन वेण्यांची गुलाबी फ्रॉकची खटाळ मुलगी आहे असं मला वाटतं. फक्त तिला मोठं होण्याची घाई होती. किती गंमत आहे ना, लहानपणी आपल्याला मोठं व्हावंसं वाटायचं, आता मोठं झालं की असं वाटतं पुन्हा लहान व्हावं. तुम्ही कधी विचार केलाय का की आपलं बालपण एवढं सुंदर कसं काय होतं बरं? कारण तेव्हा आपण कंपॅरिझन, कंप्लेन करत नव्हतो, फक्त जगत होतो, तेही फुल वॉल्यूममध्ये. तसंच काहीसं आज आम्ही करायचं ठरवलं होतं, म्हणून सगळ्या लेडीजनी लहान मुलींसारखं ड्रेसअप केलं होतं. कुणी दोन वेण्या घातल्या होत्या, कुणी बेल्ट लावला होता, सगळ्यांनी टॉयज आणले होते आणि खूप सारी धमाल मस्ती करत होतो आम्ही. आणि आपल्या ज्या लहानपणीच्या पोएम्स असतात किंवा जी लहानपणीची बडबड गीतं असतात ते सुद्धा आम्ही म्हटलेले आहेत, त्यावरती सुद्धा आम्ही डान्स केला, एन्जॉय केला. जर तुम्ही पहिलाच व्हिडिओ, पहिलीच क्लिप जर बघितली असेल तर तुम्ही बघितलं असेल की आम्ही गेम खेळत होतो, त्यामध्ये तो पोशंबा बाई पोशंबा हे जे गाणं तुम्हाला माहीत असेल तर त्यावरती आम्ही रील बनवलेली होती. त्यानंतर Games खेळले जातात. Games खेळल्यानंतर आम्ही मस्तपैकी स्नॅक्स एन्जॉय करतो. तर मी आणि मिताली या गेमचा फर्स्ट गेमचा विनर झालेलो होतो. त्यानंतर आम्ही सेकंड गेम खेळलो, तो म्हणजे मोगॅम्बो खुश हुआ. तर पहा कसा खेळतोय आम्ही हा गेम. तर या गेममध्ये ज्याच्याकडे बाहुली येईल त्याच्या शेजारी जे दोघंजण बसलेत, म्हणजे राईट किंवा राईट आणि लेफ्ट साईडला, त्या दोघांनी हात वरती करून खुश हुआ असं म्हणायचं असतं. आणि ज्याच्याकडून जो टॉय ते ज्याच्याकडे जो टॉय येणार आहे त्याने मोगॅम्बो असं बोलायचं असतं आणि शेजारच्या दोघांनी खुश हुआ असं बोलायचं असतं. जर त्या शेजारच्या दोन व्यतिरिक्त, म्हणजे ज्याच्याकडे टॉय आहे त्याच्या शेजारच्या दोघांनी सोडून जर कोणी हात वरती केले तर तो आउट होतो. तर बघा आम्ही कसं खेळतोय ते तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवलेलंच आहे.
तर अशा प्रकारे हा गेम आम्ही एन्जॉय केलेला होता. खूप मजा आलेली होती. लहानपणीच्या Games आठवणी पुन्हा एकदा ताज्या झाल्या. आणि मला असं वाटतं की कधीतरी असा एन्जॉय तुम्ही देखील केला पाहिजे. आपल्या स्वतःसाठी थोडा वेळ तुम्ही देखील काढला पाहिजे, कारण ह्या रोजच्या घाई गडबडीतून आपण आपल्यासाठी वेळ काढायचं विसरूनच जातो, नाही का? मोठं झाल्यावरती आपल्याला रिस्पॉन्सिबिलिटीज, रोल्स, रुटीन येतातच, सगळ्यांना येतात, सगळ्यांच्या जीवनात हे प्रॉब्लेम्स असतातच. पण आपल्यामधलं इन्नर चाइल्ड अजिबात हरवून देऊ नका, कारण मला असं वाटतं तीच आपली एनर्जी आहे आणि तीच आपल्या हॅपीनेसची मास्टर की आहे. कारण लहानपणी आपण किती बेफिक्र असायचो, आपल्याला कसलीच काळजी नसायची. तसं मला वाटतं एखादा दिवस तरी तुम्ही स्वतःसाठी जगलं पाहिजे. म्हणूनच महिन्यातून एकदा तरी आम्ही थोडा वेळ स्वतःसाठी काढतो, भेटतो आणि खूप सारा एन्जॉय करतो. तर आम्ही या सोसायटीमध्ये नवीन होतो, तर किट्टीचा ग्रुप बनवण्यामागचा हाच उद्देश होता की सर्वांची सर्वांशी ओळख व्हावी, थोडी friendship व्हावी, जेणेकरून आपल्याला थोडं स्वतःसाठी मित्रांसोबत, मित्रमैत्रिणींसोबत वेळ घालवता यावा. आजकाल काय होतं, आपले मित्रमैत्रिणी कॉलेजचे वगैरे भरपूर असतात, पण ते आपल्यासोबत इथे नसतात. त्यामुळे आपल्यासोबत जे इथे सध्या अवेलेबल आहेत त्यांच्यासोबत थोडासा वेळ स्पेंड केला की तेवढाच फ्रेशनेस आपल्याला देखील मिळतो, असं मला वाटतं. लहानपणी आपल्या ड्रीमला बजेट, फिअर, डेडलाईन नव्हती, फक्त इमॅजिनेशन होती. म्हणूनच मला असं वाटतं आपल्या मनातली ती लहान मुलगी जी आहे ती नक्की जिवंत ठेवा. त्यानंतर आम्ही हौसी हा गेम खेळला. तर हौसी हा कॉमन गेम आहे, मोस्ट लोकांना माहीत असेल. तर यामध्ये जो होस्ट असतो तो नंबर्स काढत असतो आणि त्या नंबर्स थ्रू ज्याचं फुल हाऊस होईल त्याला देखील कॅश प्राईज दिली जातात. त्याच्यातसुद्धा वेगवेगळ्या कॅटेगरी आहेत, त्या मी तुम्हाला नेक्स्ट टाईम सांगेन कोणत्या कोणत्या आम्ही कॅटेगरी काढलेल्या आहेत त्याच्यात. आणि शेवटी आम्ही नाचरे मोरावरती डान्स केला. मोठं होणं म्हणजे स्वातंत्र्य वाटलं, पण तसं कधी झालंच नाही. आयुष्य कळलं तेव्हा उमगलं, खरं फ्रीडम तर बालपणीच होतं. चला तर मग भेटूया अशाच व्लॉगमध्ये. असेच किट्टीचे नवीन नवीन व्लॉग आपल्या पेजवरती येणार आहेत, सो आपल्याला सबस्क्राईब करायला विसरू नका.